मी प्रभाग क्रमांक 8 मधील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी ऋण मानतो की तिसरी वेळ आहे मला भरघोस मताने निवडून दिलं. या निवडीमागं देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे योजना राबवल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लाडकी बहीणसारखी योजना जे तळागाळातल्या लोकांना पण नेली आणि जे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, त्यानंतर तसेच आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांनी गेले 4 वर्षे महापालिकेवरती प्रशासनाचा कारभार होता. हे सगळं असताना देखील कुठल्याही नागरिकांना नगरसेवकाची कमतरता न भासता म्हणाल त्या ठिकाणी विकास निधी हा मोठ्या प्रमाणात देऊन सर्व जनतेचे छोट्या मोठ्या अडचणी जे भागवल्या आणि ह्या गावठाणातल्या वार्डामध्ये जे सर्व नागरिकांनी शुक्रवार पेठ, सोमवार पेठ जे सगळ्या जुन्या पेठेतल्या गावठाणातल्या भागातली जी तिसरी वेळ आहे की चढत्या क्रमांकाने जो विजय केला, 2 वेळेसपेक्षा ह्या वेळेस मोठ्या मदतीने त्यांनी माझा विजय केला. सर्वप्रथम तर मी त्यांचे ऋण मानतो आणि त्यांची कधी उतराई होणार नाही. इथून पुढील 5 वर्ष आम्ही चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टी या नेतृत्वाखाली या वार्डाचा चांगला कायापालट केल्याशिवाय राहणार नाही, एवढे माझे 2 शब्द संपवतो.